हाय, हॅलो, नमस्कार. मी सुषमा स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मैत्रिणींनो, आता दिवाळी येते आणि दिवाळीमध्ये सिल्की, शायनी, सुंदर असे केस जर तुम्हाला पाहिजे असतील ना, तर आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. कारण का आठवड्यातून एकदा मी हेअर मास्क जरूर बनवते माझ्या केसांसाठी. पार्लरमध्ये जाऊन हजारो रुपये खर्च करण्यापेक्षा घरच्या घरी नैसर्गिक पद्धतीने तुम्ही CaseanchiKalaji घेऊ शकता. तर आता रात्री ना मी तेल लावलं होतं माझ्या केसांना, त्याच्यामुळे सकाळी हेअर पॅक केस धुण्याच्या आधी मी माझ्या केसांना लावते. तर त्याआधी थोडंसं मसाज करून घेते. तेल लावल्यानंतर थोडंसं मसाज करायचं. मसाज केल्यामुळे ब्लड सर्क्युलेशन चांगलं होतं आणि आपल्या केसांना पोषण मिळतं. आता इथे ना मसाज करून झाल्यानंतर मी हीट कॅप माझ्या केसांवरती लावले. आठवड्यातून एकदा मी हीट कॅप लावते. ही ना ऑनलाईन इझिली मिळते अगदी कमी पैशामध्ये. जर तुम्हाला पाहिजे असेल तर मी लिंक देते. आता ह्या हीट कॅपमुळे काय होतं माहिती आहे का, केसांमध्ये पोषण खोलपर्यंत शोषलं जातं. उष्णतेमुळे केसांच्या क्युटिकल्स खोलतात. त्याच्यामुळे आपण कोणतं जर तेल लावत असू किंवा हेअर मास्क, हेअर पॅक किंवा सिरम जे काही आपल्या केसांवरती अप्लाय करत असू ना, तर ते अगदी खोलपर्यंत केसांच्या मुळापर्यंत जातं आणि त्याचा फायदा आपल्या केसांवरती दिसून येतो. तर चला आता या आठवड्यातील हेअर मास्क मी तुम्हाला दाखवते, अगदी एकही रुपया खर्च न करता. भाजीला आपण भेंडी घरामध्ये घेऊन येतो आणि असं कधीच होत नाही की त्या भेंडीमध्ये एकही भेंडी जून नसते, असतेच. 5-6 भेंड्या ह्या जून निघतातच निघतात. मग त्या फेकून न देता त्याचा वापर तुम्ही केसांसाठी करू शकता. आता मला माझ्या राशनमध्ये भेंडी भेटलेली, तर खूप सारी भेंडी भेटलेली, त्याच्यामध्ये इतकी सारी जून भेंडी मिळाली, तर मी ती फेकून नाही देणार, त्याचा वापर मी माझ्या केसांसाठी करणार आहे. आणि भेंडीमध्ये असे गुणधर्म आहेत की आपले केस सिल्की, शायनी, मजबूत व्हायला मदत होते. तर कोणते? पहिली गोष्ट म्हणजे भेंडीमध्ये असणारा चिकट द्रव हा आपल्या केसांना मऊ बनवतो, चमकदार बनवतो आणि आपले जर केस झाडूसारखे फ्रीजी झाले असतील तर ते रोखण्याचं काम करतो. दुसरी गोष्ट म्हणजे विटॅमिन्सनी समृद्ध. Vitamins A, vitamin C, vitamin K, vitamin B हे भेंडीमध्ये भरपूर प्रमाणात असतात. आता व्हिटॅमिन एमुळे काय होतं माहिती आहे का, स्कॅल्पमध्ये तेल संतुलन ठेवते आणि कोरडेपणा कमी होतो. व्हिटॅमिन सीमुळे केसांच्या मुळांना पोषण मिळते आणि कोलेजनचे उत्पादन वाढते. व्हिटॅमिन केमुळे केस मजबूत ठेवण्यास मदत होते. व्हिटॅमिन बीमुळे केसांची वाढ चांगली होते, केस घनदाट व्हायला लागतात. आता इथे ना मी 5-6 भेंड्या इतक्या घेतल्या असतील, स्वच्छ धुवून घ्यायच्या, पुसून घ्यायच्या आणि जशी पाहिजे तशी आपण कट करून घेऊ शकतो, पण जितकी बारीक कट करू ना तितके चांगले, तितकं ते जेल सोडतं. आता 2 कप इतकं मी पाणी घेतलंय.
तर हे आपल्याला मीडियम गॅसवरती 10 मिनटं तरी शिजून घ्यायचं आहे. म्हणजे छान अशी मऊ भेंडी शिजली ना की त्याचं जेल त्या पाण्यामध्ये उतरतं. तर पुढची स्टेप आपण करणार आहोत. इथे मी 1 चमचा कलोंजी घेतले, म्हणजे कांद्याचं बी, मेथीदाणा 1 चमचा, लवंग घेतलेत 5-6 आणि अळशीच्या बिया 1 चमचा. तांदूळसुद्धा घ्यायचे आहेत, मी नंतर पुढे घेतलेत, माझ्या नंतर लक्षात आलं. तर आता हे ना असंच न घेता मिक्सरला थोडंसं बारीक करून घेतलं ना तर त्याचे आणखी गुणधर्म त्या पाण्यामध्ये उतरतील. आता इथे मी तांदूळ ॲड करते ना, म्हणून मी परत मिक्सरला फिरवून घेते. हे छान असं फिरवून घ्यायचं, जितकं बारीक होईल तितकं चांगलं, आणि नाही जरी बारीक झालं ना, भरभरीत जरी झालं ना तरी चालतं. इथे तुम्ही पाहू शकता. पण बारीक करून घेतल्यानंतर त्या पाण्यामध्ये आणखी याचे गुणधर्म पाण्यामध्ये येतात. तर आता हे भेंडीचं जे आपण मिश्रण तयार केलं आहे, म्हणजे भेंडी पाण्यामध्ये घेतली ना, त्याच्यामध्ये हे सुद्धा आपल्याला ॲड करायचं आहे. आणखी पाणी आपल्याला थोडंसं घ्यायचं आहे. ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे बारीक करून घेतलं आहे ना सगळं, तर त्यातच पाणी घालून ते भांडं चांगलं स्वच्छ धुवून ते पाणी या भेंडीमध्ये ॲड करायचं. इथे तुम्ही पाहू शकता, मी जसं करते तसं केलं तरी चालतंय. आणि हे शिजायला आपल्याला 10 मिनटं मीडियम गॅसवरती शिजवायचं आहे. हाय गॅसवरती शिजवायचं नाही. हाय गॅसवरती जर शिजवायला गेलात ना तर ते सगळं खाली चिकटलं जातं, म्हणून सतत चमच्याने ढवळत राहायचं. इथे तुम्ही पाहू शकता. आठवड्यातून एकदा ना असा कोणता ना कोणता तरी हेअर मास्क आपल्या केसांना लावायचाच लावायचा. मग घरामध्ये असेल ते साहित्य वापरून, जर केळ तुमच्या घरामध्ये असेल तर त्याचा वापरसुद्धा तुम्ही केसांसाठी करू शकता. दहीसुद्धा केसांसाठी भरपूर फायदेमंद आहे. आणि काहीच नसेल ना तर मग मेथीचं पीठ तयार करून ठेवायचं. मेथीमध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन असतं, ते आपल्या केसांना भरपूर फायदेमंद असतं. जर तुमच्या केसांची वाढ बिलकुल होत नसेल, थांबले असेल, केस कसे तरी झालेले असतील तर मेथीचा नक्की वापर करा. मग मेथीदाणा घ्या किंवा मेथीची पावडर घ्या. आता हे जे हेअर मास्क किंवा हेअर पॅक मी तुम्हाला दाखवते तर ते एकदा लावून केसांवरती असर त्याचा काही लगेच दिसणार नाही आहे. तुम्ही कंटिन्यू आठवड्यातून दोनदा एकदा जसं तुम्हाला वेळ भेटेल ना तसं तुम्ही काही ना काहीतरी केसांसाठी करत जा. मग अगदी बऱ्याच दिवसानंतर तो असर दिसतो, लगेच काही दिसत नाही. कारण का मला बऱ्याच अशा कमेंट येतात की ताई नक्की फरक पडेल का, नक्की याचा इफेक्ट दिसेल का? दिसेल, पण बऱ्याच वेळा तुम्ही ट्राय कराल ना तेव्हाच त्याचा इफेक्ट तुम्हाला दिसेल. एकदा करून बिलकुल काहीच दिसणार नाही, कारण का हे नैसर्गिक उपाय आहेत. आपण काही कोणतं केमिकल वापरत नाही की त्याचा असर लगेच आपल्या केसांवरती दिसायला पाहिजे. आता हे गरम गरम असतानाच 10 मिनटं शिजून झाल्यानंतर गरम गरम असतानाच आपल्याला चाळणीने गाळून घ्यायचं आहे, नाहीतर मग थंड झालं की बिलकुल गाळलं जात नाही, कारण का आळशीसुद्धा तिचं जेल सोडते, तांदूळसुद्धा आणि भेंडीसुद्धा. मग हे गरम असतानाच गाळून घ्या.
आता हे जे जेल निघालेलं आहे ना, हे आपल्या केसांसाठी भरपूर फायदेमंद आहे. तुमच्या केसांच्या कोणत्याही समस्या असू द्या, अगदी केस गळणं असू द्या, केसामध्ये कोंडा असू द्या किंवा फ्रीझी झालेले केस, झाडूसारखे केस असू द्या, सगळ्या गोष्टींवरती हा रामबाण उपाय आहे आणि एकही रुपया खर्च नाही. अगदी घरातल्या साहित्यामध्ये आपण हा करतोय. परत जर तुम्हाला कपड्याने गाळून घ्यायचं असेल ना तर कपड्याने सुद्धा गाळून घेऊ शकता. अगदी जाडसर जेल याचं निघतं. आता हे जेल काढून घेतल्यानंतर राहिलेले हे साहित्य आहे ना, तर हे तुम्ही फेकून देऊ शकता, कारण का आपण पूर्णपणे त्याचा ज्यूस काढून घेतला आहे. आता हे जे जेल आहे ना, याच्यामध्ये जर तुमच्याकडे ग्लिसरीन असेल तर ते ॲड करा सिल्की शायनी केस होण्यासाठी आणि केसांना एक छान चमक येण्यासाठी. परत केसांची वाढ जलद गतीने व्हावी यासाठी तुम्ही कॅस्टर ऑइल म्हणजे एरंडीचं तेलसुद्धा याच्यामध्ये ॲड करू शकता. आता मला माझ्या केसांना कंडिशनरसुद्धा करायचं आहे, पण शॅम्पूचा वापर करून झाल्यानंतर मी काही करणार नाही आहे. जो हेअर पॅक किंवा हेअर मास्क बनवला आहे ना, त्याच्यामध्येच मी कॉर्नफ्लॉवर ॲड केला 1 चमचा, आणि थंड झाल्यानंतर ॲड करा. गरम असताना ॲड केलात ना तर मग त्याची गुठली होते आणि मग ती गुठली तशीच राहते. आता माझं तसंच झालं आहे, मी गरम असतानाच ॲड केलं आहे, पण थंड असताना ॲड जर केलं ना की छान अशी स्मूथ पेस्ट तयार होते आणि ती गरम करून घेतली ना की थोडीशी जाडसर होते, म्हणजे केसांना लावायलासुद्धा व्यवस्थित आपल्याला हे जमते. तर आता हे अगदी 4-5 मिनटं पण नाही, 2-3 मिनटं इतकं गरम करून घ्यायचं, ते सुद्धा मीडियम गॅसवरती, आणि सतत चमच्याने हलवत राहायचं, नाहीतर मग हा कॉर्नफ्लॉवर खाली भांड्याला चिकटला जातो. हे ते तुम्ही पाहू शकता. एक उकळी आली ना की गॅस बंद करायचा. आता हे थंड होऊन द्यायचं आणि थंड झाल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला ग्लिसरीन जर तुमच्याकडे असेल तर ते सुद्धा ॲड करू शकता, नाहीतर मग कॅस्टर ऑइल ते जर असेल तर ते सुद्धा. आता ग्लिसरीनमुळे काय होतं माहिती आहे का, तुमचे केस सिल्की शायनी दिसायला लागतात, एक छान चमक येते. आणि कॅस्टर ऑइल म्हणजे एरंडीचं तेल, याच्यामुळे जर तुमच्या केसांची वाढ थांबलेली असेल ना तर केस वाढायला मदत होते. हे आणून ठेवा. या दोघांची सुद्धा लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. आता जो आज आपण हेअर पॅक बनवला आहे ना, तो जसा जसा थंड होईल ना तसा घट्ट व्हायला लागतो आणि मग आपल्या केसांना इझिली आपण अप्लाय करू शकतो. मी तेल लावून घेतलं होतं, थोडासा मसाज केला, हीटर कॅपने थोडीशी हीट देऊन घेतली आणि आता हा हेअर पॅक मी माझ्या केसांवरती अप्लाय करते. केस धुण्याच्या अर्धा तास आधी मी कोणताही हेअर पॅक घरगुती बनवते ना तो अर्धा तास आधी लावते आणि त्याच्यानंतर कोमट पाण्याने केस धुते. जास्त गरम पाणी घ्यायचं नाही केस धुवायला, नाहीतर मग तुमचे केस गळायला लागतील, म्हणून जितकं कोमट पाणी घ्याल ना तितकं चांगलं. केस धुवून झाल्यानंतर ना नॅचरली केसांना सुकवून द्यायचं, नाहीतर प्रत्येकीला घाई असते, मग आपण ड्राय मशीनने आपले केस सुकवतो, पण त्याच्यामुळे काय होतं माहिती आहे का, आपले केस ना तेवढ्यापुरता आपल्याला सिल्की शायनी दिसतात, पण थोड्या वेळानंतर एकदम ड्राय केस होतात. केसांना मुलायमपणा हा दिसतच नाही, तात्पुरता फरक आपल्याला वाटतो. कोणतेही आपण केमिकल ट्रीटमेंट घेतो ना तो तात्पुरता इफेक्ट आपल्याला दिसतो, पण आपण नॅचरली ज्या गोष्टी करतो ना त्याचा लगेच इफेक्ट नाही दिसत, पण काळांतराने दिसतो. तोच खरं म्हणजे फायद्याचा असतो आणि जो तात्पुरता आपल्याला दिसतो ना तो जास्त काळ टिकत नाही. म्हणून नॅचरली घरगुती उपाय तुम्ही तुमच्या केसांसाठी, स्किनसाठी करत जा.
बऱ्याच अशा रेमेडी मी माझ्या चॅनलवरती अपलोड केलेत, नक्की व्हिजिट द्या. खूप साऱ्या घरगुती साहित्यामध्ये व्हिडिओ बनवलेले आहेत किचनमधलं साहित्य वापरून, आणि बिलकुल पैसे काही खर्च करत नाही आणि पार्लरमध्ये मी स्वतः जात नाही, मी फक्त थ्रेडिंग करायला जाते आणि केसांची कटिंग करायला जाते. त्याच्या व्यतिरिक्त पार्लरमध्ये मी काहीच करत नाही. तर चला मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करायला विसरू नका. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.